नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं the family टूरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, एका नवीन ब्लॉगमध्ये. आज काय स्पेशल आहे, आम्ही चाललोय कुठं? पप्पा कुठे चाललोय?
आजचं प्लॅनिंग आमच्याकडे नाही आहे, दादा आणि भैयाकडे आहे. कुठं तर gudhe panchgani इथून जवळ आहे तसं, म्हणजे एक साधारण साठ सत्तर किलोमीटरचा टोटल प्रवास आहे. gudhe panchgani आणि चांदोली म्हणलेत, आपण जबाबदारी घेतलेली नाही.
नाही. आता ब्लॉग चालू करायच्या आधी विचारलं आपण कुठे निघालोय.
हां, कुठं जायचं आहे आणि संपूर्ण family असणार आहे.
कुणी निघालोय, नुसतं फिरायचंय.
पाठीमागं बघू शकताय, जेवण घेतलेलं आहे आणि दोन गाड्या घेतलेल्या आहेत आणि सगळी प्रजा आपली घेतलेली आहे आणि जायचं आहे, फुल एन्जॉय करायचं आहे आज दिवसभर. म्हणजे प्लॅन तर तोच आहे. आजचा व्हिडिओमध्ये family दिसेल, फॅमिलीचा फन दिसेल, इन्फॉर्मेशन जर काय असेल तर ती डिलिव्हर केली जाईल. चला सुरू करूया आपली the family.
The family tour.
Ganpati Bappa
Morya Morya.
Mangal Murti.
तर मित्रांनो, आपण वाकुर्डेच्या अलीकडे आणि रस्त्याने जाताना भरपूर अशी गणेश वेल दिसले. भरपूर म्हणजे भरपूर आहे, सगळं लाल लाल कलर दिसायला लागले. आणि आम्हाला आपलं तुम्हाला माहिती आहे आपलं टेरिस गार्डन आहे आणि मला बी पाहिजे होते ह्याचे, आणि आम्हाला इथे एक छोटा वेल दिसला म्हणून आम्ही बघितलं. खरं आम्हाला बघा वेल ह्याचे बी मिळाले. हा गणेश वेल मधलाच काहीतरी वेगळा प्रकार आहे, कारण आपले जो गणेश वेल असतो त्याची फुलं जरा छोटी असतात, कारण हेचा बघा ह्याची जरा फुलं अशी मोठी आहेत. खरं काय हरकत आहे, कारण इतकं भारी लाल भडक दिसते ना हे फुल, त्यामुळे आम्ही हे बघा किती छान मस्त असे बिया घेतलेले आहेत. चला तर आता आपण पुढे जाऊया.
चला मित्रांनो, बघा आपण शिरसटवाडी पर्यटन घाट सेल्फी पॉईंट पाशी पोहोचलोय आणि बघा कसलं भारी इथं खतरनाक वातावरण आहे. बघा यांचं फोटोशूट चालू झालंय बघा. बघा भया भया कुठे उतरलाय खाली. बघा ही सगळी गुंड्या कुठे आलो, कुठे आलो, कुठे तुला सोडू काय घसरगुंडीवरनं खाली? अ इथं घसरगुंडी आहे, जातो काय नको होय. बघा बघा ही कशी वर चढलं.
फोटो काढायचा रे,
फोटो काढ एक, थांबा जरा. बघा गँग लय भारी वाटायलय.
कसलं वाटायला आलंय खरं मित्रांनो, असं डोंगरावर पाक उंचावर आलोय आणि सगळ्या डोंगर रांगा पर्वत रांगा पर्वत रांगा सगळ्या
भया काका बघा, डॉन भया काका दिसतात. भया का ते कुठलं ते असं ता तामी साऊथ कडले हिरो दिसायलात भया का, इल्लुमिनाटी बरोबर.
इल्लुमिनाटे
पप्पा भया का इल्लुमिनाटी मधले हिरो दिसायलात का नाही?
भया का स्टेप काय
आणि बघा पप्पा, बघा पप्पा जॉर्डन बिर्डन घालून बघा त्या दो शायनिंग बघा
गुंड्या फुंड्या कुठे निघालाय सांग.
कुठं बघा मज्जा आहे नुसती जरा. ए काय फोटो काढायचा?
होय
फोटो काढायचा चला.
पुढं खड्डा.
खड्डा आहे काय?
होय.
आता दादू कसा पळत येतोय बघा आमचा दादू. आव पुढे जाऊ नकोस, इकडे पळत. अरे सर पळ की जरा सिनेमॅटिक पळ की, श्लोक सिनेमॅटिक पळ जरा.
जातो पण स्लो असेल.
स्लो मोशन केलं पाहिजे यांचं आता. खरं छान आहे मित्रांनो. म्हणजे मी थोडासा टिपिकल एक्सपेक्ट करत असतो की बाबा देवस्थान असावं, फिरण्यासारखी ठिकाणं असावीत. खरं थोडंसं वेगळं इथं असं फिलिंग येते बघा. निसर्गरम्य ठिकाण. अगेन पावसाळ्यात खूप भारी वाटलं असतं होय ना.
मज्जा मग लय भारी.
आता थोडंसं ब्राउनिश व्हायला. ए जाशील खाली,
ए मम्मी चाक पंचर आहे एक,
ए कुठं निघालेस,
चाक पंचर आहे एक आपलं.
अरे काय मला म्हणाले तर
कुठं कुठं निघाले बघा. खरं हा ठीक आहे, ग्रीनिश आहे खरं, थोडस ब्राउनिश व्हायला आले होय ना.
होय
खरं मस्त एरिया, येऊन बसून तुम्हाला फोटो काढायचे आहेत छानपैकी.
छोटे का तुम्हाला काही बघायचंय, इथनं जर माणूस असं खाली घसरत गेलं तर त्या माणसाचं काय होईल?
हा ए चल प्रयोग करून बघूया.
बघा, चला ट्राय आहे.
चला मित्रांनो प्रयोग करणार आहे आता आम्ही, काय होतंय बघणार आहे.
थ्री थ्री टू
टाकूया का?
चप्पल पडलं.
चप्पल गेलं काय
काय पडलं बघ त्याचं, काय तर पडलं खाली इथं.
काय तर पडलं.
हो गॉगल पडलाय तिथं.
आयुष्यपद लक्ष आहे का बघा,
गुंड्या काय हा पळून दाखव जरा
काय नाही,
हे बघ
गुंड्या. कोण बघा ते हिरोईनचं काय चाललंय बघा.
रोड बनवायला लागलंय.
जमलं का, दिसतंय का?
बीच में बीच में
No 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 no, ही गट्टा फू आहे बरं का आमची. ए गट्टा फू, ए गट्टा फू, ए गट्टा फू. असून दे ना, असून दे तर असून दे. गुंड्याला का घेतलेलं नाही? आणि मम्मीला घ्यायचं होतं.
नाही इथं बघ,
नाही.
मला तिथे सोडून गेलाय ना पुढं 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 लगेच.
ग बस इथं खाली कुठं निघालेस, घसरगुंडी होईल काय रे दादा?
छोटे काका, अहो ओवी लय खोटं बोलते. म्हणलं म्हणायला लागलं की ज्ञानून आधी एटवण दाखवलेलं म्हणून तिनं दाखवलं.
कोटीच आहे ती म्हणून गट्टा फू आहे तिची. छान. अगेन इथं साप बीप असतात का माहित नाहीत मित्रांनो, प्रिकॉशन तुम्ही घ्या. आम्ही आता गुंड्याला आणतो, आमच्या मम्मी आणि गुंड्या तिकडे बसलेत बघा, गाड्या लावल्यात. इकडचा एरिया थोडासा दाखवतो तुम्हाला. आणि पंखे लावलेत तिथं, पवन चक्क्या. ए गुंड्या आई की, ए चल की तिकडे मम्मी. अगं काय नाही तिथनं सरळ खाली येत आहे. अगं फोटोशूट सुरू आहे येड्यांचं. दिसतात का गवतात ना?
नाही तो अहो हडकोळ आहे ते. आणि
गवतात ना दिसतात का? आता असा फोटो टमरेल फक्त लावायचा सॅमसंग गॅलेक्सी ए आय मधनं समोर सगळ्यांचे, होय ना?
पप्पा पप्पा कसं कर, पप्पा असं फोटो काढ की रे.
कसं नको तसं काय करायचं आहे, काहीतरी येड्यागत
खाली जाणार मी.
न्या ना न्या ना.
काढू. थांब की जरा, बसा की, काय फोटो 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 लगेच. दाद्या जाशील खाली तसंच.
हा धरा तुमचा व्हिडिओ करा, नाही नाही व्लॉग करा, व्लॉग करा तुमचा, धरा.
कोण माझा प्यार आहे रे?
हा बोल. हा मी मी हे करतो.
हे त्याला तुम्ही जरा कॅमेरा धरा, तुम्ही अडचिल बाबा.
थांबा. हा चला करा सुरू तुमचा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं the family tour मध्ये.
हा
आणि आपण आलेलो आहे ए बाहेर
हा
बाहेर कुठं?
बाहेर आपण गवतात डोंगर इलाक्यामध्ये आपण आलेलो आहे आज.
कुठं? घराच्या बाहेर. हा ए ए एक्साइटमेंट मध्ये जाशील खाली. हा हा आणि
घसरगुंडी करत इथे किती छान गवत बघा.
हा
आणि ऐका, एक मी बसतो एक लंगडी बाई एक लंगडी बाई लंगड घालत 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 खाली जात होती.
हा आता कोण बोलणार आहे?
कधी
हा कुछ नाही.
मैं तो कुछ नहीं बोलूंगा. ओ भी
हा हा श्लोकचा आहे व्लॉग आता.
अरे एक मुलगा इथनं जसं असं खाली घसरत घसरत गेला, तर
हा बोलो श्लोक. माप काढू नका, तुम्ही व्लॉग करा, इथलं सांगा सगळं सगळ्यांना.
तुम्ही जर एक मुलगा इथनं घसरत घसरत गेला तर त्या मुलाचा हालत काय होईल?
चला काय होईल?
की मरून जाईल. Bye bye, tata, class last finish.
तुझा गांडा सुधारायची नाही. हिरो बघा आमचा दादू हिरो आणि पत्तू हिरो बघा.
आता मी सांग. अरे शानी करू नको, हाय तेवढंच कर. आता मी सांगणार आहे छोटे का हाय ना.
हा सांगा.
मगाशी ना श्लोक गाडीत होता तेव्हा काटा घुसलेला तर रडत का तर काढला ना, एवढं तर दुखते का?
ए पोरानं या, तुमच्या बरोबर एक काढायचं आहे मला.
पिन काढायला
हा
ये लवकर पोरानं.
पाहिजे होतं, मग दुखल मग दुखल एवढं कळल का तर एवढं
ए ये श्लोक.
कळेल का?
आहे.
नाही नाही, ये लवकर माझ्यापाशी.
हा छान छान. ए जावा आयडी बरोबर फोटो काढा जावा. पडशील का नाही? आणि
अगं अगं मागं एकदम कसं गेलं ते.
गुंड्या इकडे घे.
कुणीकडे बघ, कोण काढणार आहे?
मी काढायला इकडे बघा.
मित्रांनो आपण इथून आता बाहेर पडलोय बघा आणि आता आपल्याला जायचं आहे चांदोलीला. तर सकाळपासून आपण काय खाल्लेलं नाही, अं, खाण्याचं घेतलंय खरं. इथून आता बाहेर पडलोय. अं, इथं तसं मित्रांनो जर तुम्ही आला तर बऱ्यापैकी पावसाळ्यात वगैरे या किंवा नोव्हेंबर डिसेंबरमध्ये, अं, उन्हाळ्यात येऊ नका, कारण ऊन वगैरे खूप असणार आणि जास्त काय नाही तर सगळ्या निसर्ग आहे. म्हणजे तुम्हाला जर फोटो वगैरे व्हिडिओ वगैरे काढायचे असेल तर तुम्ही इथं या. आणि खायचं वगैरे असेल म्हणजे जेवण वगैरे करणार असेल तर इथं स्पेसिफिक अशी जागा नाही खरं. आता आपण जायचं इथनं चांदोलीच्या तिथं वगैरेच आपण आता जेवायचं. बाप्पा भुका लागल्यात काय? भुका लागल्यात जरा जरा सगळ्यांना. आणि ह्यांनी बघा बिस्किट कॅडबरी वगैरे खायचं सुरू केलंय. जाऊया आता चांदोलीच्या तिथं कुठं जे दाद्या दाद काय लिहिलंय दाद्या डायरीत?
मी डायरी घेतल्या. शिरसाट पर्यटन घाट सेल्फी पॉइंट.
काय लिहितोयस काय सांग, वाचू नको.
काय लिहिणार आहेस, काय करणार आहेस त्याचं?
अ, इथं ह्याच्यात कुठं कुठं अ, जाणार आहे ते ते लिहिणार आहे.
लिहिणार आहे. बघा दाद्याचा उपक्रम. चला जाऊया आता चांदोलीला.
चला तर मित्रांनो, आपण आलेलो आहे चरण गावामध्ये. आपण चाललेलो आहे चांदोलीला. तर जाता जाता आपल्याला इथं दिसलेला आहे बाजार दिसला चरणगावचा आणि आम्ही इथं घेतलेला आहे सीताफळ. भरपूर छान बाजार भरलाय आणि सीताफळ आम्हाला मिळाली शंभर रुपयाला तीन किलो. त्यामुळे सीताफळ आमच्या घरात खूप छान आवडतात, त्यामुळे आम्ही सीताफळ घेतल्यात. चला तर आता आपण पुढे जाऊया.
मित्रांनो, तीन वाजायलेत आणि chandoli dharan वर चढून खाली आलेलो आहे मी. सुरक्षेच्या कारणास्तव इथं व्हिडिओ शूटिंग किंवा फोटोग्राफी पूर्णपणे प्रोहिबिटेड आहे. म्हणजे बघा, असं एकतीस टी एम सीच्या आसपासचं धरण आहे, खूप मोठं धरण आहे. याच्यावर खूप मोठी अर्थव्यवस्था पश्चिम महाराष्ट्रातील खूप साऱ्या तालुक्यांची डिपेंड आहे. त्यामुळे सिक्युरिटीच्या दृष्टीने ते अलाव करत नाहीत. आत्ता जाताना सुद्धा वर थोडंसं त्यांनी आम्हाला रिस्ट्रिक्शन घातलं की गाड्या वगैरे घेऊन जायचं नाही आहे, त्यामुळे गाड्या इथं लावल्या आम्ही. आणि बघा, हा पाठीमागं जो परिसर तुम्हाला दिसतोय आता, हे ही चौकी आहे त्यांची आणि हे पुढे जे दिसतंय हे धरण आहे. तर इथं वर आपल्याला चढावं लागतं. चढायला साधारण किती म्हणजे पंधरा मिनटं प्रथम पंधरा मिनटं आणि स्टिफ म्हणजे दगडं टाकलेले आहेत, काही दगडं, आणि ती अशी स्टिफ चढ आहे, म्हणजे तीव्र चढ आहे आणि त्या चढावरनं तुम्हाला चढावं लागतं.
येस.
वृद्ध माणसांना वगैरे थोडंसं अशक्य राहील, अगेन त्यांच्या याच्यावर म्हणजे इच्छाशक्तीवर डिपेंड आहे. खरं आलेलो आहे फिरून, घामेघूम झालेलो आहे बघा सगळे. याने कसं वाटलं?
चढताना मजा आली.
हां बघा, ड्रामा क्वीन बघा, लगेच तोंड बिंड कसं करते,
आणि आता
बरोबर असं इमोशनल बाहेर आले लगेच विचारलं बाहेर आले.
इमोशन लगेच बाहेर आले. आणि इस लंगडे घोडे को हम लेके नहीं गए घोडी को.
बघा आज मला ह्या tour मध्ये लंगडा, लंगडी कोंबडी, लंगडा घोडा बिडा सगळी नावं ठेवलेले.
का घोडी आहेस घोडी तू.
घोडी, घोडा म्हणू नका, घोडी तरी म्हणा. <laughs>
तर त्यामुळे जाऊन आलेलो वर. आता कुठं तर पुढं थांबून जेवायचा बेत आहे. चला दाखवतो, अजून सगळी आलेली नाहीत, आम्हीच एवढे आलोय, अर्धी गँग माग आहे, आम्ही पुढं आलो पट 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 पट.
अर्धी गँग माग आहे, आमची गाडी आहे.
चला चला, चार वाजलेले आहेत मित्रांनो आणि कायमसारखं की जागा भेटत नव्हती कुठं जेवाय बसायचं. काय होतंय की चांदोलीच्या इकडे सगळ्या भात लावलेला असतो आणि तो भात आत्ता काढलाय आणि त्यातून परत म्हणजे आयदर त्याचं ते काढलेलं काय म्हणतात ते जरा जरा पांढरट झालेलं ते बाहेर आलेलं असते, माफ करा <laughs> मला माहित नाही त्याला काय म्हणतात ते. आणि अदरवाईज बघा इथं दिसतंय, बघा इथं इथं नांगरलंय पुढं जे दिसतंय ते, तर पाठीमागं कुठं नांगरलेलं नव्हतं. आता त्याच्यामध्ये काही ठिकाणी उगवून आलेलं परत आणि आणि काही ठिकाणी ते ॲज it is होतं, त्यामुळे आम्हाला तिथं बसता आलं नाही. खरं आता इथं बघा आलोय आणि आम्हाला अशी एक छान नांगरलेलं आहे इथं सुद्धा, त्यामुळे इथं बसायचं धाडस करतोय. कसं की आपल्यामुळे कुणाचं रान वगैरे जे काय असेल ते खराब व्हायला नको, या ना आम्ही हुडकत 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 पुढं आलो. खरं फायनली चांगली जागा गावतेच. म्हणजे तुमचा सुद्धा एक्सपिरियन्स असेल की खूप उशीर जागा घावत नाही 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 असं होतं आणि एका स्टेजला खूप छान जागा घावते. आता मी बूट काढलाय बघा, खरं आता ढेकळे मलाही व्हायला लागलेत बघा, माझी गुंडी आली.
धर.
हा म्हातारा झालो काय मी?
अरे त्यामुळे त्यामुळे पडत नाही. त्यामुळे
मग काठीचा आणि ढेकळ्याचा काय संबंध?
अरे असं असं जायचं म्हणजे पडत नाही. आपण तोंडात धुवून घ्यायचंय अजून.
नाही बाबा, मी धुतलंय तिथं.
कधी?
चलो गुंड्या, ही चटया कमी का आणता कायम? हा, बसायला जागा पुरत नाही, काय नाही.
लोक जेसीबी गावलाय मला, जेसीबी. तोंड धुवून तोंडात धुवून घेणार आहे.
ए तोंडात पाहिजे, इकडे या. ज्ञान चिक्काल होतो इकडे.
वड्याला निघालाय, वड्याला निघाला.
नाही वडा बिडा कुठं नाही इथं.
तू तुला
चला मित्रांनो, वाढून घेतलेलं आणि बघा आमच्या मेनू मध्ये काय काय. ज्ञाना सांगत्या. ज्ञाना ही काय, ही काय, ही काय आहे?
भजी, श्रीखंड, दही, खरडा खरडा, डाळ कांदा, खोबऱ्या चटणी,
आणि त्याच्या खाली खरडा. हा ही, हा ही, हा ही
लोणचं पण आहे.
ही
कशाची आमटी?
ही मटकी, मटकीची आमटी आणि चपाती, मिरची, लोणचं.
हा मटकीची आमटी. आणि ही, आणि ही, आणि ही कोण कोण बसलेत?
दादू, शकू, गोविंदा,
यो त्यो आणि ती तिकडे बसले ती आपल्या ग्रुपमध्ये नाही ती
ओबी,
टकली.
मम्मी पप्पाची.
ढोली. तिनं छोटे काका, तिनं तिनं निघताना आपल्याला आम्हा आपल्याला टुवान दाखवलेलं.
हा होय की नाही?
होय होय.
श्लोक ती किती चिडल्या माहिती आहे की नाही? एक
पुरील पुरील राहू दे.
का चिडल्या श्लोक? श्लोक ओवी.
चला जेवा या मित्रांनो.
मित्रांनो फायनली पोट भरून जेवलेलं आहे. घरचं अन्न शेवटी घरचं अन्न असतंय. पोट भरून भरल्यासारखं वाटतं, बाहेर जेवल्या वाटत नाही. खरं पोट भरून जेवलेलं आहे. आणि इकडे बघा काय चाललंय यांचं. यांचं पोट भरलंय.
भाजी, तलवार भाजी.
काय करायलाय तुम्ही दोघं? तलवारबाजी सुचायला लागलाय ह्यांना बघा रानामध्ये. लागलं बघा हिला, लागलं बघा. आणि हे एक माणूस बाजूला झालाय तलवारबाजीतनं. हं चला. हो का, आला बघा एक सैनिक. पडीन मी तुमच्या नादात.
ए तलवार तुटली.
तलवार तुटली दाद्याची.
माझी नाही.
आणि अशा तऱ्हेने पराजय झालेला आहे. आणि दुसरी आलेला आहे बघा ज्ञानेश्वरी.
छत्रपती शिवाजी महाराज की.
अरा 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 हारली हारली. अरा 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 दाद्या हारले. आणि बाकी सगळे मेंबर आमचे निवांत बसलेत बघा इथं जेवून. निवांत कसलं भारी आहे खरं बघा परिसर मित्रांनो, एकदम हिरवगार आहे एकदम. आणि त्या तुरीची झाड लावलेत बघा इथं दिसते ती तुरीची झाड आहेत. आणि तिकडे सगळी मोठी मोठी झाड आहेत.
महाराज की.
आणि आम्हाला एवढंच ही एक छान मिळालं शेत जिथं आम्ही मस्तपैकी जेवू शकलो. तर आता हे अजून थोडा वेळ इथं थांबायचंय आणि मग जायचंय आपल्याला घरी. चला मित्रांनो.
चला मित्रांनो, आपण फायनली घरी आलतो आणि जेवलो आपण तिथून आणि डायरेक्ट आपण घरी निघालो. मध्ये काय जास्त नव्हतं, कारण चांदोली इथून काय जास्त लांब नाही, एक दीड तासाच्या तासाभरात तरी आपण पोहोचलो होतो घरी, त्यामुळे जास्त काय दाखवलं नाही. करावलं फायनली घरी. आणि ह्या हा ह्या व्लॉग चालू आहे एंड ॲक्च्युली दुसऱ्या दिवशी होतोय. खरं आलोय, खूप मजा आली ट्रिपमध्ये. या ट्रिपमध्ये जास्त इन्फॉर्मेटिव्ह काही माहिती नव्हती, कारण ट्रिप आपण अचानक प्लॅन केली होती. दिवाळीची सुट्टीत एक ट्रिप प्लॅन करायची होती, खरं बरीच कामं होती, म्हणजे काकांना वगैरे काम लागलं, त्यामुळं आपण ट्रिप प्लॅन करू शकलो नाही. खरं फॅमिली ट्रिप एक पूर्ण प्लॅन करायचीच आहे. खरं एक अशी एक दिवाळी सुट्टी लागली आणि फिरायला गेलो नाही असं व्हायला नको म्हणून एक दिवसाची रात्री ठेवलं नाही, आपण सकाळी बाहेर पडलो होतो. तर कशी वाटली आजचा हा व्लॉग नक्की सांगा. जास्त इन्फॉर्मेटिव्ह नव्हता, फॅमिलीची मज्जा होती जास्त करून यात, त्यामुळे कसा वाटला नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत good bye, tata, bye bye, sayonara, जय हिंद, जय महाराष्ट्र.